नांदेड शहराला अवकाळी पावसाने झोडपले. सायंकाळी मेघगर्जनेसह सुरू झाला पाऊस.
नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास झाडे.
आज सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास नांदेड शहराला अवकाळी पावसाने झोडपले. 6 वाजताच्या दरम्यान सुसाटाचा वारा वाहू लागला आणि त्याचबरोबर मेघगर्जनेसह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे नागरिकांची मोठी धावपळ झाली आहे. चेतननगर भागातील ही काही दृश्य आहे, ज्यावेळेस सुसाट्याचा वारा वाहू लागला, मेघगर्जनेसह अवकाळी पावसाने आज हजेरी लावली. त्यामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झालेला आहे. दिवसभर भीषण गरमीशी संघर्ष करणाऱ्या नागरिकांना या अवकाळी पावसामुळे मात्र थोडा दिलासा मिळत असल्याचं चित्र आहे आणि पावसाची रिमझिम सुरुवात सुरूच आहे. आणखी पुन्हा रात्रीला अवकाळी पाऊस मोठा दणका देऊ शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात आहे. परंतु मात्र सायंकाळी 6 वाजता झालेल्या या अवकाळी पावसामुळे शहरातील वातावरण थंडगार झालं आहे.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.